दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
सांगा आपलं.
प्रवीण भागवत कोडे, ॲडव्होकेट.
वकील. नेमकी घटना काय घडलेली आहे?
घटना मी जो आहे माझा विरोधी होता, म्हणजे मी ज्या मुलीची केस जे होती माझ्याकडे, तर मी त्याच्या विरोधामध्ये होता.
हां
तर विरोधामध्ये तो घरी आला आणि त्याने सांगितलं की बुवा सेटलमेंट करा, एक तर मी तुम्हाला मारून टाकील, धमक्या देत होता. आणि त्याने चाकू काढला आणि मला वार केला हातावरती, हातावरती आईला पण लागलं.
हां बरं. अच्छा, बरं.
अशी घटना घडली.
राहणार कुठला तो आरोपी?
तो रोझोदा.
काय नाव?
विकास शशिकांत दांडे.
बरं, मग आता कुठे फरार वगैरे काय?
फरार तो इथून पळून गेला घरून.
बरं, आता काय तुम्ही गुन्हा दाखल वगैरे केलेला आहे?
हो, गुन्हा दाखल केलेला आहे. ते तो साहेबांनी हे दिलं मला की ट्रॉमा सेंटरला जा आणि मेडिकल करून या असं मेमो दिला.
बरं, काय सांगाल आज अशा प्रकारे वकिलावरती घरी जाऊन हल्ले होते, काय सांगाल?
सर, वकिलांना कोणत्याच प्रकारचं काही हे म्हणजे हे राहिलेलं नाही, त्याच्यामध्ये सेफ्टी नाही राहिलेली. वकिलांवर कोणी पण कुठं पण हल्ला करून घेतात. त्याच्याबद्दल प्रशासनाला विनंती आहे की कठोर कारवाई करण्यात यावी बुवा यांच्यावरती.
हल्ले झालेला आहे, काय सांगाल? घरात जाऊन हल्ला केलेला आहे.
आज या ठिकाणी आमच्या भुसावळ वकील संघाचे बार असोसिएशनचे एक सदस्य आहे ॲडव्होकेट प्रवीण कोळी, ज्युनियर वकील आहे, मेहनती आहे. हा त्याची वकिली करून त्याचा उदरनिर्वाह, त्याच्या परिवाराचा उदरनिर्वाह, त्याची पत्नी, आई, मुलीसह या ठिकाणी श्रीनगरमध्ये या ठिकाणी राहतो. गेल्या 2 दिवसापूर्वी लोक अदालत झाली. त्या लोक अदालतमध्ये त्याची एक महिला पक्षकार होती, त्याच्याशी आपसात त्या पतीची त्यांची आपसात तडजोड झाली. महिला पक्षकार यांचा वकील आमचे वकील साहेब प्रवीण कोळी होते आणि त्यानंतर ज्या काही कायदेशीर बाबी होती त्याची पूर्तता त्या समोरच्या पार्टीकडून केलेली नाही आणि त्यामुळे ती पुढची त्याची प्रोसेस झाली नाही, डायव्हर्स झाला नाही, अशी वस्तुस्थिती त्यांच्यामधली होती. आणि असं असताना आज वकील साहेब ज्यावेळेस कोर्टात होते त्यावेळेस तो समोरचा जो म्हणजे ज्या महिला वकील यांच्या पक्षकार आहेत त्यांचे पती, विरोधी पक्षकार म्हणतो आपण त्यांना, ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी त्यांना विचारपूस करायला लागले. मग घरून त्यांचा फोन आला की कोणी व्यक्ती तुम्हाला विचारायला आला आहे घरी. त्यावेळी वकील साहेब ज्यावेळेस घरी गेले त्यावेळेस तो व्यक्ती आणि त्यासोबत अजून एक त्याचा मित्र होता आणि दांडे नामक व्यक्ती होता आणि त्यासोबत दुसरा व्यक्ती, असे दोन्ही जण खाली उतरले आणि वकील साहेबांना शिवीगाळ करू लागले आणि त्यांच्या शर्टाच्या गुंड्या वगैरे तोडल्या आणि चाकू मारायला काढला. त्यावेळेस तो चाकू मारताना ज्यावेळेस आवरायला गेले त्यावेळेस वकील साहेबांच्या हाताला, आमच्या आई साहेबांच्याही हाताला चाकू लागलेला आहे. अशा प्रकारे वकील जेव्हा एखाद्या व्यक्तीची, एखाद्या पक्षकाराची बाजू मांडतो त्यावेळेस विरोधी पक्षाकडून किंवा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून वकिलांना अशा प्रकारे मारहाण होणं किंवा चाकू घेऊन असा हल्ला होणं ही अतिशय निंदनीय आणि खराब बाब आहे. बार असोसिएशन भुसावळ यांच्याकडून आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, ज्याचा तो बऱ्याच वर्ष झाले केंद्राकडे आणि राज्याकडे प्रलंबित आहे, तो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा की जेणेकरून वकिलांवर असे होणारे जे हल्ले आहेत ते थांबतील. यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करू आणि आम्ही सर्व बार असोसिएशन भुसावळ हे आमच्या वकील साहेबांसोबत आहोत.
चाकू नेमका चाकू होता का कटर होता?
नाही, चाकू होता त्यांच्याकडे.
किती मोठा चाकू आहे?
मोठा चाकू होता.
बर, खिशातून काय कमरेतून काढला होता?
काढला त्याने असा.
बर.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी hero showroom, Jalgaon road, Bhusawal.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.